शिंदेच्या शिवसेनेची पाचोरा आणि Bhadgaon तालुक्याची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. Bhadgaon तालुक्यातील कोठली येथील माजी सैनिक समाधान उर्फ श्रावण दशरथ पाटील यांची शिवसेना शिंदे गटाच्या Bhadgaon तालुकापदी निवड झाली असून कजगाव वाडे जिल्हा परिषद गट कार्यक्षेत्राची जबाबदारी त्यांकडे देण्यात आली आहे. तर मेहनत करून मिळालेल्या पदाला न्याय देऊन आमदार किशोरआप्पा पाटील यांनी दाखवलेला विश्वास अधिक दृढ करण्याचा प्रयत्न असणार असल्याचे प्रतिपादन समाधान पाटील यांनी आज दिनांक 13 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता केले आहे.
आपली Bhadgaon तालुका प्रमुख शिवसेनापदी नियुक्ती झाल्याबद्दल आपण काय सांगाल?
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाबाजी. नमस्कार, मी श्रावण दशरथ पाटील, माजी सैनिक, राहणार कोठली, तालुका Bhadgaon, जिल्हा जळगाव. गेल्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर मी शिवसेना किशोरआप्पा पाटील यांच्या कामांवर विश्वास ठेवून व यांच्या स्वभावावर विश्वास ठेवून मी शिवसेना शिंदे गटात माझ्या मित्रपरिवारासह प्रवेश केला. त्यानंतर विधानसभेमध्ये आप्पांनी मला बऱ्याच ठिकाणी कामांची जबाबदारी देऊन काम करायला लावले व ते काम मी माझ्या पद्धतीने तनमनाने चांगल्या प्रकारे केले. या कामावर विश्वास ठेवून आप्पांनी मला जी आता जबाबदारी दिली त्या जबाबदारीला मी अजून मेहनत करून त्या पदाला न्याय कसा मिळेल व आप्पांचा माझ्यावर विश्वास कसा दृढ होईल याचा मी नेहमी प्रयत्न करत राहील.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.